नमस्कार, मी डॉक्टर शैलेश अर्जुन बोंदर्डे, कॅन्सर तज्ज्ञ, apex wellness hospital, Govindnagar, Nashik. आज मी आपणास स्तन कर्करोगबद्दल माहिती देणार आहे. आज स्त्रियांमध्ये स्तनाचा कर्करोग म्हणजे ब्रेस्ट कॅन्सर हा एक प्रमुख कॅन्सर आहे. भारतामध्ये दर 30 स्त्रियांमागे एका स्त्रीला भविष्यामध्ये स्तनाचा कर्करोग होण्याची शक्यता असते. पाश्चात्य देशांमध्ये आज हीच संख्या 8 मधील एका स्त्रीमध्ये आहे. ग्लोबोकॅन डेटा अनुसार दरवर्षी भारतामध्ये साधारणतः 1,90,000 नवीन ब्रेस्ट कॅन्सरचे रुग्ण आढळतात. अर्थात ही संख्या माझ्या मते टिप ऑफ the iceberg आहे, कारण बरेचसे कॅन्सर्स रिपोर्ट केले जात नाही, त्यामुळे हा आकडा जास्त असण्याची दाट शक्यता आहे. वरील आकड्यापैकी साधारणतः 57 ते 58% स्त्रियांमध्ये हा कॅन्सर पुढच्या टप्प्यात आढळतो, कारण आपल्या देशामध्ये बऱ्याचशा स्त्रिया लाजेखातीर आजार दाखवण्यासाठी दवाखान्यामध्ये किंवा डॉक्टरांकडे येत नाही. कुठल्या रुग्णांना स्तनाचा कॅन्सर होऊ शकतो? स्त्रियांमध्ये वाढत्या वयानुसार स्थूलता असल्यास, कमी अपत्य किंवा अपत्य नसल्यास, हॉर्मोन्सचे औषधं घेतले असल्यास, फॅमिलीमध्ये स्तनाचा कर्करोग असला, ज्याला आपण हेरिडेटरी ब्रेस्ट कॅन्सर्स म्हणतो, साधारणतः 5% स्तनाचे कॅन्सर्स हे हेरिडेटरी कॅन्सर्स असतात, अशांमध्ये स्तनाचा कॅन्सर असायची दाट शक्यता असते. धन्यवाद.